दिवसाची सुरुवात येशूबरोबर. बऱ्याच वर्षापूर्वी आमच्या भागामध्ये एका गवताच्या गोडाऊनला आग लागली आणि ते गोडाऊन खूप मोठं होतं. आणि आमच्या भागामध्ये कसं असतं की पाऊस झाल्यानंतर ऑक्टोबर महिना आला मग ती गरमी खूप असते आणि त्या गरमीमध्ये गवत वाळलं जातं, सुकलं जातं आणि मग त्याचे गठ्ठे मोठमोठे बांधून त्या गोडाऊनमध्ये साठवले जातात आणि नंतर ते जे गवत आहे, गवताचे गठ्ठे आहे ते विकले जातात. आणि अशा गोडाऊनला ती आग लागली होती आणि ती आग इतकी मोठी होती की काही आजूबाजूच्या कित्येक मैल जे गावं आहेत त्या त्या गावांनासुद्धा ही आग दिसली, इतकी ती मोठी होती. इन्शुरन्स कंपनी आहे आणि पोलीस आहे ह्यांनी ती सर्व चौकशी केली. त्यावेळेस त्यांना असं आढळून आलं की गोडाऊन ज्या बाजूला आहे त्याच्या मागच्या बाजूला काही अनधिकृत वस्ती हळूहळू वाढत गेली. कोणीतरी एक झोपडी टाकली, त्याच्यानंतर दुसरी झोपडी टाकली आणि त्या झोपड्यांमध्ये काही छोटे मोठे व्यवसाय करत लोक होते. परंतु बाजूला गवताचं गोडाऊन आहे आणि आपल्याला त्याची सुरक्षितता घ्यावी लागली आहे असा काळजी कोणी त्या ठिकाणी घेतली नव्हती आणि त्यामुळे ही सुरक्षितता धोक्यात आली. काही लोखंड कापताना त्यामधल्या काही ठिणग्या त्या गोडाऊनच्या खालून कुठल्या तरी लहान लहान गवताला लागल्या आणि मग ते एक एक काडी पेटत ते संपूर्ण गोडाऊन पेटलं गेलं आणि आग लागली. दोषी चौकशी झाल्यानंतर जे दोषी आहे त्यांच्यावर कारवाई झाली. ही आग जी आहे ही आपल्याला काहीतरी शिकवते. आपल्या समस्या आपल्या जीवनामध्ये येतात त्या एकाच दिवशी येत नाही, त्या हळूहळू येतात, कारण आम्ही बऱ्याच दिवसापासून, बऱ्याच वर्षापासून काही चुकीचे निर्णय घेत असतो. बघा, एकदा एकच दिवस खूप तेलकट खाल्ल्याने काही होत नाही, परंतु ते तेवढं तेलकट, जास्त तेलकट आम्ही रोज खात राहिलो तर काही महिन्यांनी, काही वर्षांनी आम्हाला हार्टचा प्रॉब्लेम होऊ शकतो. इतर समस्या आमच्या जीवनामध्ये, आमच्या आरोग्याच्या होऊ शकतात. पाप जे आहे हे कधीच एकदम झडप घालत नाही, ते मागच्या दाराने हळूहळू येतं आणि प्रवेश करतं. सुरुवातीला आम्हाला त्याचं महत्त्व कळत नाही, आम्हाला वाटतं की छोटीशी गोष्ट आहे, परंतु ती हळूहळू मोठी होऊन त्यानंतर आमच्या जीवनाचा पाप जे आहे हे पूर्णपणे ताबा घेतं. आणि जर आम्हाला ते दूर करायचं असेल जीवनातून तर आम्हाला पश्चाताप करावा लागतो आणि त्यानंतर आम्हाला देवाची प्रार्थना करावी लागते, देवाची कृपा आम्हाला मागावी लागते. आज जर तुमच्या जीवनामध्ये, माझ्या जीवनामध्ये जर पापाचा कचरा आजूबाजूला पडत असेल, थोडा जास्त झाला असेल, रोज प्रार्थनेद्वारे तो साफ करत जा.
तो दूर करा. कुठलेही अनधिकृत जी पापाची वस्ती आहे ती आपल्या सभोवताली होऊ देऊ नका. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, रोमकरांस पत्र ह्याचा 6वा अध्याय 12वं वचन, Romans chapter 6 and verse 12. यास्तव तुम्ही आपल्या शरीर वासनांच्या अधीन न व्हावे म्हणून आपल्या मर्त शरीरात पापसत्ता चालू देऊ नका. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.